Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न Nashik तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही कार्यसन्मान पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. जिल्हा पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार आणि जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरकुडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या सोहळ्याचं यंदाचं हे सत्ताविसावं वर्ष. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडिया त्याप्रमाणेच विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये काम करणारे व्यक्ती, संस्थांना हा पुरस्कार घोषित करण्यात येत असतो. तर वेध न्यूजचे कमलाकर तिवडे यांना कार्यसन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे. हा सोहळा रविवारी दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत Nashik रोडला शोभेंदू सभागृह, के जे मेहता कॉलेज, डावखरीवाडी, Nashik या ठिकाणी संपन्न होणार आहे. Vedhnews bureau, Nashik.